बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे दिल्लीतून. केंद्रीय गृह मंत्रालयात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या दाखल झाल्यात. अमित शहांसोबतच्या बैठकीसाठी रश्मी शुक्ला पोहोचल्या. थोड्याच वेळात राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील गृह मंत्रालयात पोहोचलेत. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सैनिकही केंद्रीय गृह मंत्रालयात पोहोचल्यात. नवीन गुन्हा कायद्यावर चर्चा होणार असल्याची या बैठकीत माहिती मिळते आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. बातमी दिल्लीतून आहे. केंद्रीय गृह मंत्रालयात पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला या आता दाखल झाल्यात. रश्मी शुक्ला यांची अमित शहांसोबत बैठक होणार आहे आणि थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील गृह मंत्रालयात पोहोचतील. महाराष्ट्राच्या मुख्य सचिव सुजाता सैनिकही केंद्रीय गृह मंत्रालयात पोहोचले आहेत आणि या बैठकीदरम्यान नवीन गुन्हा कायद्यावर चर्चा होणार असल्याची माहिती सध्या मिळते आहे. तर अमित शहांसोबत रश्मी शुक्ला यांची बैठक होते. या बैठकीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील हजर आहेत. यावर अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत. रामराजे, या केंद्रीय गृह मंत्रालयात आज रश्मी शुक्ला या अमित शहांच्या बैठकीसाठी दाखल झाल्या. त्या ठिकाणी मुख्यमंत्री देखील आहेत. नेमक्या काय घडामोडी घडतायत, या बैठकीमध्ये काय होऊ शकतं?
बिलकुल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दाखल झालेले आहेत. बैठक ही सुरू झालेली आहे. त्यांच्यासोबत राज्याच्या मुख्य सचिव सुजाता सैनिक आहेत आणि त्याचबरोबर रश्मी शुक्ला आहेत पोलीस महासंचालक. आणि या बैठकीचा विषयच हा होता की क्रिमिनल लॉमध्ये जे बदल करण्यात आलेले आहेत त्या संदर्भातच्या अधिक सविस्तर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन या बैठकीत होणार आहे. साधारणतः 65 पानांचं हे पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन असणार आहे. आणि जेव्हा हे कायदे आले, नवीन 3 बदल जे झालेत कायद्यामध्ये, त्या बदलामध्ये डिजिटल पुरावे ग्राह्य धरलेले आहेत. म्हणजे की जर कोणाला तक्रार करायची असेल तर ते फोनवरून, ईमेलवरून तक्रार करू शकतात, परंतु 3 दिवसाच्या आतमध्ये पुन्हा तिथे जाऊन तक्रार करावी लागते आणि स्वाक्षरी करावी लागते. त्याचबरोबर जे आरोपी आहेत त्यांचे डिस्प्ले जे आहेत ते पोलीस स्टेशनमध्ये असणार आहेत. आणि कुठेही जर गुन्हा घडला तर पोलिसांना हे नाकारता येणार नाही की दुसऱ्याच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलेला आहे. त्यामुळं 0 FIR दाखल करून घेणं हे गरजेचं आहे. जिथे कुठे जर तक्रार नोंदवली तर तिथे गुन्हा दाखल करणं हे गरजेचं आहे. अशा प्रकारचे अनेक बदल जे आहेत ते करण्यात आलेले आहेत. त्यामुळे केवळ पोलीस यंत्रणा नव्हेच तर पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा अनेक जबाबदारी जी आहे ती निश्चित करून देण्यात आलेली आहे. त्यामुळे या सर्वच तिन्ही महत्त्वाच्या कायद्यासंदर्भामध्ये आज सविस्तरपणे ही चर्चा होणार आहे आणि यासाठीच अमित शाह यांच्यासोबत ही चर्चा केली जाणार आहे. साधारणतः अर्धा ते पाऊण तास ही बैठक चालेल अशी माहिती मिळते.
नक्कीच रामराजे, यानंतर मुख्यमंत्री सुद्धा सध्या तिथे हजर आहेत, पण यानंतरचं त्यांचं कार्यक्रमाचं आयोजन नेमकं कसं असणार, कारण ते कुंभमेळ्याला उपस्थित राहणार अशी माहिती बातमी कळते आहे.
बिलकुल, ही बैठक संपल्यानंतर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे कुटुंबीय हे प्रयागराजला निघणार आहेत. तिथे कुंभमेळ्यामध्ये सहभागी होणार आहेत, गंगेमध्ये स्नान करणार आहेत आणि त्यानंतर प्रयागराजमधून ते थेट मुंबईला जाणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळं आज साधारणतः दुपारी 3 वाजता ते प्रयागराजला निघतील. संध्याकाळी 5च्या सुमारासचा हा संपूर्ण कार्यक्रम त्यांचा असेल प्रयागराजमधला आणि त्यानंतर रात्रीच ते मुंबईला रवाना होणार आहेत. त्यामुळं आजचा दिवसभराचा दौरा हा अर्धा दिवस दिल्ली आणि अर्धा दिवस प्रयागराज असा असणार आहे.
नक्कीच, धन्यवाद रामराजे आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.